काळानुसार आता संयुक्त कुटुंबाची परंपरा लोप पावत चालली आहे. खामगावाचे खलोशिया कुटुंबही अतुलनीय आहे. संयुक्त कुटुंबाची यादी पाहता या संयुक्त कुटुंबातील एकूण सदस्य संख्या 119 आहे. गुजरातच्या गोंडल जिल्ह्यातील वासावड गावचे रहिवासी भगवान गोविंद खिलोशिया त्यांचे पुत्र कलिदास आणि मोतीचंद यांच्यासह 1902मध्ये खामगावला पोहोचले. भगवान गोविंद खिलोशिया यांनी चौकात मिठाई प्रतिष्ठानाची स्थापना केली, जी आज महावीर म्हणून ओळखली जाते. खामगाव शहरात पाचवी पिढी हा व्यवसाय यशस्वीपणे करीत आहे. या आस्थापनामध्ये शुद्ध माव्याची मिठाई तयार केली जाते. माव्यात वर्षानुवर्षे कोणत्याही प्रकारची भेसळ केली जात नाही. मिठाईची चव आजपर्यंत बदलली नाही. विशेषतः काजू कतली, केसर पेढा, गुजा पेढा, लच्छा, बासुंदी, रबडी, फाफडा, फिकी बालुशाही खूप प्रसिद्ध आहे. आस्थापनात मिठाई बनवणारे सर्व सदस्य घरातील असले तरी सर्व सभासदांनी उच्च शिक्षणही घेतलेले आहे. पण सर्व सभासद आपल्या वडिलोपार्जित व्यवसायात गुंतलेले आहेत. प्रत्येक सभासद आपली जबाबदारी चोख पार पाडत आहे. 4 वर्षापूर्वी एका दुकानाची 2 दुकाने झाली आहेत, पण आजही व्यवसाय, वास्तव्य आणि सर्व सोबत राहत आहे. भगवान गोविंद खिलोशिया यांना 2 पुत्र आहेत. अशा प्रकारे सध्या जमनादास कालिदास खलोशिया यांच्या कुटुंबात 18 सदस्य आहेत. प्रणलाल खिलोशिया यांच्या कुटुंबात 19 सदस्य, माणिकचंद खिलोशिया यांच्या कुटुंबात 9 सदस्य, भूपत खिलोशिया यांच्या कुटुंबात 12 सदस्य, ताराचंद खिलोशिया यांच्या कुटुंबात 19 सदस्य, मनीलाल खिलोशिया यांच्या कुटुंबात 12 सदस्य, प्रभुदास खिलोशिया यांच्या कुटुंबात 11 सदस्य, तसेच खुशालचंद खिलोशिया यांच्या कुटुंबात 10 सदस्य आणि ललित खिलोशिया यांच्या कुटुंबातील 9 सदस्य. अशा प्रकारे आज खिलोशियाच्या संयुक्त कुटुंबातील 119 सदस्य एकाच छताखाली जीवन जगत आहेत.
स्थान है भगवान जी गोविंद जी खिलोशिया। 1902 में आए थे हमारे पिताजी, बड़े पिताजी, दादाजी, और अभी हम 119 जने हैं।
दादाजी,
और हमारे यहाँ की फिक्की बालूशाही, फाफड़ा, काजू कतली, केसर पेड़ा, लच्छा प्रसिद्ध है।
ठीक है।
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.